अकोल्याच्या कट्यारमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून एका समुदायाच्या लोकांना काही गावातील इतर समाजाचे लोक जाणीवपूर्वक त्रास देत असून त्यांना जातीवाचक शिवीगाळ करत असल्याचा आरोप समाज बांधवांनी केला आहे. यावर अनेकदा त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र पुन्हा मंगळवारी अश्लील शब्दात महिलांना जातीवाचक शिवीगाळ केल्या गेली. वारंवार होत असलेल्या घटनेवर एका विशिष्ट समाज बांधवांनी थेट बोरगाव मंजू पोलीस ठाणं गाठत अनुसूचित जाती जमाती कायद्याप्रमाणे कारवाई करण्याची तक्रार दिली. दरम्यान 12 तास उलटले तरीही गावकऱ्यांना न्याय मिळाला नसल्यानं गावकऱ्यांनी चक्क जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली. जातीवाचक शिवीगाळामुळे दोन समाजात भांडणं लागण्याची शक्यता असल्यानं जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही, असं म्हणत समुदायाच्या शेकडो महिला आणि पुरुषांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला.
गेल्या पूर्वी दिवसापूर्वी पहिले की इतर जातीवाले आमच्या बायाले कमरीच्या खाली शिवीगाळ करताय. आम्ही त्यांना समजून सांगितल्यावर तरी बी ते लोक ऐकत नाहीत. तर आम्ही रात्री त्याला कंटाळून बोरगाव पोलीस स्टेशनला तक्रार नोंद केली. त्याच्यानंतर त्यानं फक्त तक्रार लिहून घेतली, कारवाई काही केली नाही और त्यांच्यावर काही गुन्हा दाखल झाला नाही अजून. आज आम्ही SP ऑफिसला आलो. आम्हाला SP ऑफिसला आम्हाला द्यायचं आहे आणि त्याच्यावर काय आम्हाला त्याच्यावर आम्हाला त्याचा न्याय मिळावा.